बेलाचं झाड म्हणजे फक्त एक झाड नाही, तर ते भारतीय संस्कृतीत आणि अध्यात्मात खूप खास स्थान ठेवतं. आपण त्याचे फायदे, घरात असण्याचे परिणाम आणि यामुळे येणारे आध्यात्मिक अनुभव याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. बेलाचं झाड हिंदू धर्मात विशेष मानलं जातं. भगवान शिवशंकराला baelpatra अर्पण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. पण हे झाड फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही, तर पर्यावरणीय, औषधी आणि आध्यात्मिकदृष्ट्याही खूप फायदेशीर आहे. बघूया एक एक मुद्दा. सर्वात आधी बेलाच्या झाडाचे फायदे बघूया. बेलाचं झाड म्हणजे जणू निसर्गाचं औषधाचं भंडार. त्याची पानं, फळं, सालं आणि मुळं यांचा वापर आयुर्वेदात खूप होतो. उदाहरणार्थ पानं पोटाचे विकार जसं की बद्धकोष्ठता किंवा अपचन यावर बेलपत्राचा रस खूप गुणकारी मानला गेलाय. बेलाचं फळ हे पचन सुधारतं, उलट्या थांबवतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. बेलाचं मूळ किंवा साली याचा वापर दमा, मधुमेह आणि त्वचेच्या आजारांवर होतो. म्हणजेच घरात बेलाचं झाड असेल तर जणू तुमच्या अंगणातच एक आयुर्वेदिक दवाखाना आहे. बेलाचं झाड हे ऑक्सिजन पुरवतं, हवा शुद्ध करतं आणि आजूबाजूचं तापमान थंड ठेवतं. याची सावली तर इतकी गार आणि शांत वाटते की बसावंसं वाटतं. शिवाय त्यांच्या पानांचा सुगंध हवेत एक वेगळीच ताजगी आणतो. बेलाचं झाड दिसायला सुद्धा सुंदर असतं. त्याची हिरवीगार पानं आणि फळं यामुळे घराचं अंगण किंवा बागेचं सौंदर्यही वाढतं. आता आपल्या घरात बेलाचं झाड असेल तर त्याचे काय परिणाम होतात किंवा कोणत्या गोष्टी घडतात? तर बेलाचं झाड घरात असलं की वातावरणात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असं म्हणतात. याला वैज्ञानिक आधार नाही, पण भारतीय संस्कृतीत असं मानलं जातं की बेलाचं झाड नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं आणि घरात शांती, समृद्धी आणतं. baelpatra हे भगवान शिवशंकरांना आवडतं, म्हणूनच घरात बेलाचं झाड असेल तर रोज पूजेसाठी ताजी पानं मिळतात. यामुळे पूजेची पवित्रता आणि श्रद्धा वाढते. विशेषतः श्रावण महिन्यात किंवा महाशिवरात्रीला baelpatra अर्पण केल्यानं मनाला समाधान मिळतं. बेलाच्या झाडाखाली बसलं की एक वेगळी शांतता जाणवते असं म्हणतात. याला कारण म्हणजे झाडाचा नैसर्गिक सुगंध आणि त्याचे पर्यावरणावर होणारे सकारात्मक परिणाम. जर तुम्ही ध्यान किंवा योगा करत असाल तर बेलाच्या झाडाखाली बसून नक्की करा, यामुळे मन एकाग्र होतं. बेलाचं झाड हे आध्यात्मिकदृष्ट्या खूप शक्तिशाली मानले जातं. यामागे काही कारणं आणि अनुभव आहेत. baelpatra अर्पण करणं हे भगवान शंकरांशी जोडलं गेलेलं आहे. म्हणूनच बेलाचं झाड घरात असलं की रोजच्या पूजेतून आपली शिवाची जवळीक वाढते. असं म्हणतात की baelpatra अर्पण केल्यानं मन शांत होतं आणि आध्यात्मिक प्रगती होते. शिवाय काही साधकांचं असं म्हणणं आहे की बेलाच्या झाडाच्या सानिध्यात ध्यान केल्यानं कुंडलिनी जागृतीसाठी मदत मिळते. याला वैज्ञानिक आधार नसला तरी आध्यात्मिकदृष्ट्या याला खूप महत्त्व आहे. आपल्या घरात बेलाचं झाड नसेल तर आपण हे बेलाचं झाड नक्की लावू शकता. बेलाचं झाड लावण्यासाठी पुरेशी जागा हवी, याला सूर्यप्रकाश आणि हवा लागते. शिवाय नियमित पाणी द्यावं.
पण माती खूप ओली ठेवू नये. झाडाला पूजेचा भाग बनवावा, पण त्याची काळजीही घ्यावी. पानं तोडताना झाडाला इजा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा बेलाचं झाड घराच्या ईशान्य दिशेला म्हणजे उत्तर पूर्व दिशेला लावणं शुभ मानलं जातं. एवढंच काय तर baelpatra भगवान शिवाला अर्पण केलं जातं. शास्त्रानुसार baelpatra अर्पण केल्यानं शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होतात. त्याचबरोबर बेलपत्राचे तीन पानं हे त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक मानले जाते, जे विश्वाच्या निर्मिती, पालन आणि संहाराचं प्रतीक आहे. पुराणानुसार बेलाच्या झाडाखाली ध्यान किंवा पूजा केल्यानं पापांचाही नाश होतो आणि आत्म्याला शुद्धी मिळते. भगवान शिवाला baelpatra अर्पण केल्यानं नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि जीवनात सकारात्मकता येते असं म्हणतात. शिवाय बेलाचं झाड घरात असल्यास लक्ष्मीचा वास मानला जातो. यामुळे आर्थिक समृद्धी आणि सुखशांती प्राप्त होते असं म्हणतात. शिवाय बेलाच्या झाडाची छाया आणि त्याची पानं यामुळे वातावरणात सकारात्मकता राहते. ही ऊर्जा आपल्याला मिळाली की यामुळे घरातील तणाव, भांडणं कमी होण्यास मदत मिळते असंही सांगितलं जातं. शिवाय स्कंद पुराणानुसार बेलाच्या झाडाच्या मुळाशी सर्व तीर्थक्षेत्राचा वास आहे असं म्हणतात आणि त्याच्या परिक्रमा केल्यानं तीर्थयात्रेचं पुण्य मिळतं. एका कथेनुसार माता पार्वतीच्या घामाच्या थेंबातून बेलाच्या झाडाची उत्पत्ती झाली असं म्हणतात. या झाडात माता पार्वती विविध रूपात वास करते. मुळात गिरिजा, खोडात महेश्वरी, फांद्यात दक्षिणायनी आणि पानात देवी पार्वती. तर दुसऱ्या कथेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी भगवान शिवांनी विष प्राशन केलं तेव्हा त्यांच्या घशातील जळजळ कमी करण्यासाठी बेलपत्रांचा उपयोग झाला. तेव्हापासूनच baelpatra भगवान शिवाला अर्पण केलं जातं. एवढंच नाही तर बेलपत्राची तीन पानं भगवान शिवाच्या तीन डोळ्यांचे किंवा सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचे प्रतीक मानले जातात. हे झाड सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. म्हणूनच बेलाच्या झाडाखाली साधना, तपश्चर्या किंवा भोजन केल्यानं त्याचं फळ अनेक पटींनी वाढतं असं म्हणतात. याही व्यतिरिक्त रविवारी आणि द्वादशीला बेलवृक्षाची पूजा केल्यानं ब्रह्महत्येसारखं महापाप नष्ट होतं असं स्कंद पुराणात सांगितलंय. तर मंडळी, घरात बेलाचं झाड लावल्यानं सकारात्मक ऊर्जाच वाढत नाही तर नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील वास्तुदोष कमी होण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं. म्हणूनच बेलाचं झाड घरात असणं हे शुभ मानलं जातं, ज्यामुळे घरात शांती आणि समृद्धीही येते. बेलाच्या झाडाचं दर्शन किंवा स्पर्श केल्यानं पापांचा नाश होतो आणि घर यशस्वी बनतं अशीही मान्यता आहे. एवढंच नाही तर उत्तर पश्चिम दिशेला बेलाचं झाड लावल्यास यश आणि कीर्ती वाढते असं म्हणतात. घरात बेलाचं झाड असल्यानं आध्यात्मिक वातावरण निर्माण होतं, ज्यामुळे भक्ती आणि ध्यानात एकाग्रता वाढते. शिवाय आरोग्य आणि समृद्धीच्या दृष्टीनेही बेलाचं झाड खूप फायदेकारक आहे, जे आधीच सांगितले. अशी मान्यता आहे की बेलाच्या झाडाजवळ साप येत नाही आणि त्यांच्या सावलीतून जाणाऱ्या शवयात्रेतील आत्म्याला मोक्षप्राप्ती होते. म्हणूनच घरात बेलाचं झाड लावणं हे शुभ मानलं जातं आणि ते घराला नकारात्मक शक्तींपासून संरक्षण देतं. मात्र आपल्या घरात जर बेलाचं झाड असेल तर अष्टमी, अमावस्या, चतुर्थी, चतुर्दशी, संक्रांती आणि सोमवारी बेलपत्र तोडू नये. पूजेसाठी लागणारं बेलपत्र आदल्या दिवशीच तोडून ठेवावं. बेलाच्या रोपाला पाण्याचा निचरा होणारी माती, नियमित पाणी आणि आर्द्रता आवश्यक आहे, त्यासाठी काळजी घ्यावी. बेलपत्र अर्पण करताना ते स्वच्छ, ताजं आणि तीन पानांचं असावं हेही लक्षात ठेवावं. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना पानांचा मऊ भाग वरच्या दिशेला असावा. शिवाय कोणतेही आध्यात्मिक उपाय करण्यापूर्वी ज्योतिषी किंवा तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. तर मंडळी, बेलाचं झाड घरात लावल्यानं आध्यात्मिक, शारीरिक आणि मानसिक लाभ मिळतातच. हे झाड सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि आरोग्य आणतं. त्याचबरोबर भगवान शिवाच्या कृपेनं भक्तांच्या सर्व इच्छाही पूर्ण करतं. त्याची पूजा आणि देखभाल नियमित केल्यास घरात सुख, शांती आणि यश कायम टिकून राहू शकतं. तर मंडळी, आपल्या घरातही बेलपत्राचं झाड आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या घरात असलेल्या बेलपत्राच्या झाडामुळे तुम्हाला कोणते अनुभव आले हेही कमेंट करून शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.